काही आज येतच नाही नाकातून पाणी बाहेर, थोडं येत नाही. तो श्वास घेतल्यावर परत सुटून जातो तो.
इथपर्यंत कसं काय? आता आलं नाकातनं ना? हेच करायचंय फक्त, ठसका नाही लागत. तोंडात काढू नको सारखं पाणी बाहेर, पाणी वाया घालवू नको.
पाणी वाया घालवतात रे. चार बॉटल वाया जातात असे. चार बॉटल असेच वाया जातात. तोंडातलं पाणी निघून.
यहाँ पे पानी नहीं रखना है, पूरा यहाँ तक लेके जाना है. यहाँ पे पानी रखोगे, नाक से पानी नहीं आएगा.
नाही आज.
वहां तक जाओगे तो भी नाक से पानी आएगा.
ए, हसते काय तू?
समजलं? करा.
क्या करने का बताए? सांस लेने का. मराठीतून सांगते, श्वास घ्यायचा, पाणी
कोरडं होत आहे, पाणी पी थोडं.
जीभ ना टाळूला लावायची, तिथे लॉक करायचं पाणी वाचायचं, नाकातून सारखं.
थंडी आहे ना? थोडं पी, थोडं पी.
हा, कुछ नहीं, पीने का नहीं है, निकालना है नाकातून.
काय बोलते केस?
ए, हात स्वच्छ आहेत कोणाचे?
हा स्वच्छ आहे.
हळू हळू, जास्त वस्त्र काढू नको. खाली बस अजून. ते थंडी आहे ना, ते लवकर कोरडं होईल. हा, असं खा, म्हणजे ते जास्त हे नाही होणार. सदा तोंडात राहिलंय पाणी, पूर्ण घे घशापर्यंत.
काय येतं मला?
काय करते मृणाली?
पाणी नाही त्याच्यात.
बघ ना, थेंब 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 थेंब.
श्वास अ, कोंडत नाही ना?
नाही नाही नाही, दोन वेगळ्या अन्न नलिका असतात ना.
जाम होत नाही ना?
अन्न नलिका वेगळी असते, श्वास नलिका वेगळी असते. अन्न नलिकेत नाही खाली जाणार.
ओके, श्वास तो प्रॉब्लेम होत.
श्वास एकदम नॉर्मल.
ओके.
पाणी येतं रोज डोळ्यात. तू ते सूत्र जास्त काढशील, ते लवकर कोरडं पडेल. थंड हवा आहे, ते जास्त बाहेर काढू नकोस.
ओके.
पागल, मैंने पूरा निकाला
संपला?
पाव पाव. अबे, ये नाक का बाल है ना, उसकी वजह से फंसता है, पता है?
आरामात, आरामात, आरामात.
संकेत बोल रहा था कापने का. हाँ,
संपलंय हा पाणी.
कापले का संकेत नाकाचे बाल?
कसे कापू ते?
तुला काय करायचंय
तो बोलत होता याच्या ना क्लिअर येत आहे.
अरे पण तू कर तुझा तुझा. म्हणून तिथं उभं राहायचं नाही.
घेते पाणी.
अगं, इथनं डायरेक्ट कर ना, थेंब थेंब नाही पाहिजे हा.
काय एकदा माझा नाही. आता माझा अख्खा पाण्याने संपवला.
अजिबात नाही. इथं थांब.
थोडं खाली दाखव.
आता जर त्याच्यात तुझं फ्लो मध्ये पाणी आलं
बोट टाकणार आहे. जरा नाकात बोट टाक.
आरामशीर, आरामशीर, आरामशीर.
अरे, थंड पाणी होतं. किती मिनिटं?
अभी मेरा नाक का होल छोटा है. हुआ नमन, झालं का पाय? आहे हळू हळू हळू.
पहिल्यापासून करताय?
नाही.
म्हणजे पाच झाले असतील ना?
चार आटले. पन्नास.
हा, पाच पकड.
पावणे पाच, पाच पकड. हा, पाच झालं.
क्लीन कर पूर्ण. क्लिअर कर पूर्ण.
हम्म.
पाणी ओतते थोडं.
कमी कर पाणी, पाणी कमी कर, बाहेर पडेल सगळं.
पाच पाच.
ये जैसे स्टाइल में बोला ना वैसे क्लीन करते लेकिन ज्यादा पानी. ये देख, अभी देख.